भल्ला मोठा नमस्कार करून मी Kimaya सांगते की आता काय नवीन रेसिपी, vlog, मंदिर. हा श्रावण महिना ना, आता कसं आता आपला गौरी गणपती आणि महालक्ष्म्यांचा सण येतोय, तर या वेळेला नवीन काय, तर आम्ही आलोय सगळ्यांची जिथे तारंबळ उडते अशी खूप गर्दीची जागा, ती म्हणजे आपली नागपूरची इतवारी. तिथे आपण आलोय आपल्यासाठी शॉपिंग करायला. तुम्हाला काय वाटतं कसली शॉपिंग असेल? सोना, चांदी, तांब, पितळ, दागदागिने, साड्या, हो हे सगळंच असतं. पण सुरुवात करूया आपण पितळ ओळपासनं. ह्यालाच कासार ओळ पण म्हणतात. तर let's get into this and start. आज आपला पायगुण घेऊन येतोय आपण चेतन गिफ्ट स्टील सेंटर येथे. हे इतवारीत अगदी पितळ ओळच्या स्टार्टिंगलाच पहिल्याच टर्निंगवरती आहे. बाकी यांचा कार्ड पत्ता मी मेन्शन करतेच.
तुम्हाला काय वाटतं आम्ही काय शॉपिंग करायला आलो आहे, कशाची? तर आपण आलो आहे इथे पितळओळ इतवारा. तर इथे आपण आता महालक्ष्मीची खरेदी करणार आहे सामानांची.
आज आमचं ध्येय आहे पाहायचं की रास ठेवायसाठी आम्हाला ताट घ्यायचंय.
शॉपिंग रास ठेवायला ताट किंवा आपल्याला जसा पितळेचा ट्रे मिळाला तर तो पण आपण घेऊ शकतो. तर आता आपण 2-3 ठिकाणी बघितलं पण आपल्याला काही ते आवडले नाही आहे. तर आम्ही नेहमी या दुकानात येतो, यांच्याकडनंच ज्या काही वस्तू राहते, म्हणजे काय म्हणू त्याला आपण एकदम
वजनाला चोख असा भाव देतात ते, काय जास्ती नाही
वजनाला पण आणि जसं युनिक युनिक वस्तू राहते इथे.
वस्तू इथे मिळतात.
तर आपण आता बघूया मग, आणि आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
मला
म्हणत आहे हिला हे आवडलं, मला हे आवडलं आहे, तर आम्ही आता ठरवतो आहे फायनल.
पण शेवटचा निर्णय आईचा असतो.
आणि शेवटचा हा तिला आम्ही व्हिडिओ कॉल करून तिला दाखवू. अवघड जात आहे आता, तर बघत आहे आता आम्ही काय घ्यायचं फायनल काय राहील याच्यातलं.
हे नेमकं
आणि ट्रे पण दाखवून देणार दादा, पितळेचा ट्रे पण आहे. आणि या दादांना पण थोडं बोलतो करूया. या दुकानाचे जे मालक आहे याचे बाबा पण राहतात तिथे, पण आज जरा त्यांचा मुलगा आहे. तर किती वर्षापासून हे दुकान आहे दादा तुमचं?
याला 27 वर्ष झाले आता. हा, भाऊ 27 वर्ष झाला त्यावेळेस दुकान घेतले होते आम्ही.
27 वर्ष. हो का?
हा, 27 वर्ष परफेक्ट झालं स्वतः स्वतः.
तुमचं स्वतःच आहे ना हे?
आणि महाराष्ट्रीयन दुकान आहे, म्हणजे एवढ्या मार्केटमध्ये आमच्या ह्या 3 दुकान आहे नुसतं महाराष्ट्रीयन, बाकी सगळं हिंदी साईडर आहे.
हा, हो का?
हा, आम्ही कसार समाज आहे, म्हणजे आपले हे जे आपलं मार्केट आहे कसार होळीच्या नावाने आहे.
कसार हो.
हा, आणि कसार होळीच्या नावाने ही आमची दुकान आहे कसार म्हणून.
हा, कसार म्हणून.
आणि आमच्याकडे सगळे महाराष्ट्रीयन कस्टमर जास्त येतात.
हा, आणि चांगले युनिक आहे तुमच्याकडे, नवीन कलेक्शन, देव वगैरे पण सगळ्या प्रकारचे देव वगैरे आहे यांच्याकडे.
हा, सगळं नवीन कलेक्शन राहतं. देव
आणि भांडी पण एकदम मस्त आहे, युनिक युनिक. तर हा बघा, हे एक लेटेस्ट नवीन आला आहे मॉडेल. हे पण आम्हाला जरा आवडलं आहे, पण आमच्या आई साहेबांना बघूया आवडते की नाही.
आप लेके चले जाओ, नहीं लगे तो मुझे वापस आ जाना. और क्या बोलूं?
हा, ते पण गॅरंटी देत आहे दादा हे की नाही आवडलं तर वापस पण आणून देऊ शकता तुम्ही.
आप यूज कर लो. कारण की ते 3 दिवस जे राहते महालक्ष्मी तुमचे, ते एवढे चांगले राहतात की आम्ही तर आम्हाला असं 4-5 जागी नेवता राहतो त्यावेळेस.
कसं वाटत आहे तुला?
आमच्या स्वतः घरी पण राहतो, दुसऱ्या घरी राहतो मग.
तुमच्या घरी पण राहतात का?
हा, माझ्या घरी, स्वतः घरी आहे. आमच्या इथं पूर्ण पितळ आहे, पूर्ण पितळचे मुकुट वगैरे आहे.
आमच्या आईकडे राहते मला. हा हा,
म्हणजे असे नाही की POP वगैरे, पूर्ण पितळचे.
आमच्या आईकडे राहते चंद्रपूरला महालक्ष्मी आहे. तर आमचं जाणं राहते आणि शॉपिंग म्हटलं तर नागपूर मधनं.
याच्यात भरपूर मोठ्या मोठ्या समय, 4 फूट 5 फुटावर समय.
तुमच्याकडनं दादा तुम्हाला आठवत नसेल आता एवढे कस्टमर येतात, तर आम्ही 4-4 फुटांच्या, 4.5 की 4.25 फुटांच्या समय तुमच्याकडनं नेले आहे.
हा हा अच्छा. नाही
तेव्हा आता त्याला तरी 4-5 वर्षाच्या जास्ती झाले आहे, कोविडच्या आधी आहे.
नाही, भरपूर भरपूर. अच्छा.
तर त्या आम्हाला तेव्हा 14,000त काहीतरी पडल्या होत्या दोन.
2 पीस.
हो, एवढाल्या.
आता तर अजून महाग आहे. एका समय, एक समय 12-12 हजार रुपये झाली आता.
<laughs> हो, तर तेव्हा आता हे कोविडच्या आधीची गोष्ट आहे.
हा, रेट मध्ये भरपूर फरक पडला आता.
हो,
यांच्याकडे अगदी सगळ्या प्रकारच्या देवदेवतांच्या मूर्त्या, पिंड, शंख, त्याचे स्टँड, वेगवेगळ्या आकाराचे निरंजन, दिवे, समया वेगवेगळ्या सायझेसमध्ये सगळं मस्त उपलब्ध आहे. आणि आम्ही हे घेतलेलं खास म्हणजे श्रीयंत्र. ह्याची खासियत हे की वरून याला पीळ देऊन आपण याला प्लेट्सनुसार वेगवेगळं करू शकतो. ह्या सगळ्या वस्तू आवर्जून आपल्या शुभ कार्यात आणि देवघरात असायलाच हव्यात अशापैकीच आहेत.
चहाची ऑफर केली आहे, तर आम्ही आता थोडं जरा चहा घेऊन फ्रेश होतो आहे.
मग असं करावं लागेल की यांच्याकडनं ऑफर, आमच्या थ्रू कोणी आलं, आमचं नाव सांगितलं, त्यांना चहा नक्की मिळणार.
सामान नाही घेतलं झालंय तो
चालेल, पण चहा मिळणार, गॅरंटी देत आहे ते.
पूर्ण डिनर सेट आहे.
पूर्ण डिनर म्हणजे काशामध्येच पूर्ण ताट, वाटी, ग्लास.
एक कुठे घेतला आता ते 100 रुपये.
हात दुखून जाईल ताटात.
हा,
बोलो, जाली वाली प्लेट दिखा, पीतल की जाली वाली प्लेट, छोटी वाली रस वाली प्लेट,
बघा मंडळी, हे काशाचं ताट, वाटी, एक चम्मच, ग्लास आणि प्लेट, आणि हे ओरिजिनल आहे, फुल गॅरंटी.
ये ओरिजिनल है पूरा.
किती सुंदर. कोणाला तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता, लग्न कार्य, बर्थडेला वगैरे पण.
ये मतलब.
खूप सुंदर.
तर फायनली मंडळी, आम्हाला ही दोन ताटं आवडली आहे.
छान नक्षी आहे याच्यावरती.
आणि तुम्हाला आवडली का हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि आमच्या आईला पण हीच आवडली आहे. तर फायनली हे पण आपल्याला आवडलं आहे महालक्ष्मीकरिता. तर आपण हे पण घेऊया आणि याची पण जोडीच घेऊया. तुम्हाला कसं वाटत आहे ते आम्हाला सांगा.
घ्यायचं खूप काही असतं, पण सगळं एका खेपेला शक्य नाही. त्यामुळे भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, बघू काय शॉपिंग करायचं आहे ते. आणि तुम्ही नक्की आवर्जून या अशा शॉप्समध्ये, not just दिस पण बाकीचे आपण, की जा आणि प्रत्यक्ष ऑनलाईन मागवण्यापेक्षा जरा एक सैरसपाटा मारा आणि स्वतः जा दुकानात, बघा काय नवीन आलंय आणि शॉपिंग करा. असंच भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि बाय.